अभिनंदन महाराष्ट्र, अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेले 2 वर्षे सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आलेली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीमध्ये एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक 19,059 कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली 10,788 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 9,023 कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8,508 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू 8,325 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा 5,818 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 370 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आलेली आहे. थोडक्यात सांगायचे तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी इतके रुपये असून त्यापैकी 70,975 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आलेली आहे. यापूर्वी 2022-23मध्ये 1,18,422 कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक, तर 2023-24मध्ये 1,25,101 कोटी, जे की गुजरातपेक्षा दुप्पटीहून अधिक आणि गुजरात व कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक आहे. राज्यात 2014 ते 2019 या काळात सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. महाराष्ट्रात अडीच वर्षात आम्ही 5 वर्षाचं काम दाखवून देऊ हे पहिल्याच दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितलं होतं. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयाची गुंतवणूक आणून दाखवली आहे. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकीच आहे. एकंदरच महायुती सरकारनं या 2.25 वर्षाच्या काळामध्ये भरीव अशी कामगिरी केलेली आहे.